प्रणाम. माझे एक उद्योगपती मित्र आहेत आणि गुजरातमध्ये आणि महाराष्ट्रात असं दोन्हीकडे त्यांचा व्यवसाय गेली कित्येक दशकं आहे आणि त्यांचे मोदींशी संबंध, अर्थात व्यावसायिक स्वरूपामध्ये ते संबंध आहेत. ते काय BJPचे कार्यकर्ते, नेते वगैरे नाहीत कुणी, पण उद्योगपतीचा संबंध हा येतोच. त्याप्रमाणे मुख्यमंत्री जेव्हा होते गुजरातचे ते, तेव्हा त्यांचा संबंध येत होता. तर परवा त्यांच्याशी गप्पा मारत बसलो होतो आणि मी त्यांना म्हणतो की पंतप्रधान मोदी हे मी पण बघतोय किंवा त्याच्याबाबत मला फीडबॅक बऱ्यापैकी आहे, पण मुख्यमंत्री असतानाचे नरेंद्र मोदी या विषयावर तुम्ही मला काही सांगू शकाल असं मला वाटतं, कारण तो काळ सगळा तुम्ही स्वतः पाहिलेला आहे जवळून. तर ते म्हणाले की मुख्यमंत्री असतानाचे मोदी कसे होते हे जर तुला जाणून घ्यायचं असेल तर आजचे फडणवीस कसे आहेत याच्यावर लक्ष ठेव. हुबेहूब नरेंद्र मोदी मुख्यमंत्री असताना जे जे जसं जसं करत होते सेम ती स्टाईल, कार्यशैली, कार्यपद्धती, तेच नेटवर्किंग, सगळं मोदींची फुल कॉपी देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रामध्ये करतायत. मी म्हटलं म्हणजे थोडंसं मला समजावून सांगा की काय. तर ते म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये जर तू बघितलंस तर ब्युरोक्रसीची रचना हे फडणवीस अशा प्रकारे करतायत की आता म्हणजे त्यांचं महाराष्ट्रात पण बऱ्यापैकी उद्योगाचं जाळं आहे, त्यामुळे इथे पण त्यांना ते जे तिकडे करत होते ते इथे त्यांना करावं लागतं, संबंध येतात त्यांचे सगळे. तर ते म्हणाले की आता फडणवीस अधिकारी जे नेमतात ते सेक्रेटरी, सचिव म्हणजे IAS जो असतो सचिव किंवा प्रिन्सिपल सेक्रेटरी यांना रिपोर्ट नाही करत, ते डायरेक्ट CMना रिपोर्ट करतात. महाराष्ट्रामध्ये मंत्र्यांकडे सुद्धा यांनी जी माणसं नेमलेली आहेत ती डायरेक्ट फडणवीसांना रिपोर्ट करतात. आणि बरोबर म्हणाला मोदींच्या काळामध्ये, मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये सेम व्हायचं की मोदींच्या दृष्टीने सगळं मंत्रिमंडळ हे अस्तित्वातच नसायचं. He never bothered about anybody. मी आहे, हे सगळं मंत्रिमंडळ जे आहे ते आहे आपलं शून्य आहे ती सगळी, पण मीच एकटा. म्हणजे इतकं आहे की त्यांनी सांगितलं की आमचे तर पैशाचे व्यवहार ते म्हणाले करावेच लागतात आणि मोदी किंवा फडणवीस यांना आपण असं नेहमी म्हणतो की ते स्वतःकरता काही घेत नाहीत पण पार्टीकरता घ्यावं लागतं आणि घेतात. त्यात काय असं मलाही आक्षेप नाही. फडणवीस पैसे निधी गोळा करत नाहीत का, देत नाहीत का? देतात ना.
पण मग ते म्हणाले की मोदींची एक खासियत होती की ते कधीही कुठल्याही राजकीय नेत्या कार्यकर्त्यामार्फत, पक्षाच्या किंवा मंत्र्यामार्फत कधीही पैसे घ्यायचे नाही, कधी नाही. ते म्हणाले की ते चक्क त्यांचे पैसे सुद्धा ब्युरोक्रसीमध्ये त्यांची जी माणसं होती, जी पार्टी फंडाकरता ज्यांच्याशी त्यांचं बोलणं झालेलं असेल मोदींची समजा, की याच्याकडून एक 50 कोटी घ्यायचे, त्याच्याकडून काय 100 कोटी घ्यायचे, 25 कोटी घ्यायचे, ते कधी त्यांनी कुठल्या मंत्र्याला विश्वासात घेऊन या कामाच्या संदर्भामध्ये असं करायचं असं कधी सांगितलं नाही. डायरेक्ट त्यांचे सचिव जे होते किंवा त्यांचे जे ब्युरोक्रसीतली माणसं होती तीच पैसे घ्यायला यायचे. ते म्हणे मी स्वतः दिलेले आहेत, अनेकदा द्यावे लागतात, त्याच्यात काही गैर म्हणून सांगत आक्षेप नव्हताच त्यांचा. ते म्हणे पण माझ्याकडे कधी कुठला राजकीय नेता, कार्यकर्ता किंवा त्यांचा वेगळा असा एजंट नाही आला, माझ्याकडे सरळ अधिकारी आले आणि ते म्हणाले की साहेबांनी पाठवलं आहे. आम्हाला माहिती असायचं की मोदी साहेबांनी पाठवलं म्हणजे कशाकरता पाठवलं माहिती आहे, त्याप्रमाणे आम्ही त्यांना द्यायचो, ते तिकडे पोचायचे, आमची कामं व्हायची. तर तो म्हणाला फडणवीसांची सुद्धा तुम्ही पण कधी न सांगितलेली ही स्टाईल आहे आणि ही स्टाईल गेल्या 14 ते 19 मध्ये देखील होती. त्यांचा कधीही कुठल्याही मंत्र्यावर, राजकीय नेत्यावर, कार्यकर्त्यावर अजिबात विश्वास नसतो फडणवीसांचा. पण ते जे काय त्यांची कामं करायची असतात ती अधिकाऱ्यांच्या माध्यमातून करतात. मग ती पार्टी फंडाकरता असो, कामाच्या संदर्भात असो, कम्युनिकेशन नेटवर्क असो, उद्योगपतींमधलं, पैसेवाल्यांमधलं, ते कधी राजकारणीला मध्ये आणत नाही. कारण राजकारणी जेव्हा मध्ये येतो तर कमिशन खातो, हा त्याला काही तक्रार नाही त्यांची. 14 ते 19 काळामध्ये ते तुम्ही तुमच्या खात्यात काय खायचं ते खा, असं थोडंसं जरा उदारमतवादी ॲटिट्यूड होता त्यांचा. पण ते इन्व्हॉल्व करत नाहीत राजकीय नेत्यांना किंवा कार्यकर्त्यांना, आमदारांना. आमदारांना सुद्धा त्यांनी सांगितलेल्या कामामध्ये जर त्यांना असं दिसलं की याच्यामध्ये काहीतरी आहे, तर त्या कामाचा फॉलोअप ते आपल्या अधिकाऱ्यांमार्फत करून अधिकारी त्या व्यक्तीला संपर्क करतात. म्हणजे हा अनुभव इथले आमदार, खासदार आणि मंत्रीसुद्धा तुम्हाला सांगतील की काम आम्ही घेऊन गेलो होतो, ते काम झालं, पण ते काम कधी झालं आम्हाला कळलंच नाही, कारण साहेबांनी ते परस्परच करून टाकलं. असं ऐकायला मिळेल तुम्हाला. याचं कारण आहे की फडणवीसांचा अजिबात विश्वास नाही. दुसरी गोष्ट मोदींच्या बाबतीतली जी आहे ती परत इथे रिपीट होत आहे असं मला त्या उद्योगपतीने, आज हा थोडा विषय मुळात प्लॅन केला होता वेगळा, आता हा वेगळ्या अंगाने चालला आहे खरं म्हणजे. त्या विषयाकडे मी येऊ शकेन की नाही मला माहिती आहे, मिनटं किती मिळतात त्याच्यावर आहे. पण दुसरं असं की मोदींचा एक अहंकार आहे. पार्टी फंडाकरता ते व्यवहार करतात की नाही? करतात. त्या व्यवहाराला नैतिक, अनैतिक, गैर, बेकायदेशीर वगैरे असं आपण काही उपमा द्यायची नसते, कारण ते पार्टी करतायत आणि याला कोणी अपवाद नसतो. त्यामुळे तुम्ही मोदींकडे काय पार्टी करता, एवढे आले कुठून वगैरे वगैरे हे विचारायचं नसतं. तसं फडणवीसांना पण ते विचारायचं नाहीच, आपण ते विचारायचं नाही. पण त्यांचा मोदींचा जो एक अहंकार आहे ना, तो तुम्हाला फडणवीसांमध्ये उग्र दर्प ज्याला म्हणतात त्या पद्धतीने दिसेल की मी सोडून सगळे भ्रष्ट आहेत.
कधी बघा, त्यांचा तो अहंकार किंवा तो एक त्यांचा जो उग्र दर्प आहे त्यांच्या स्वभावामध्ये की मी सोडून सगळे भ्रष्ट आहेत. मग त्याच्यामध्ये सगळे म्हणजे सगळे म्हणजे सगळे आले. मग त्यांच्या मित्रपक्षांमधले देखील सर्व नेते, कार्यकर्ते, काय जे असेल ते, मी एकटा स्वच्छ. या अहंकारामुळे <clears throat> त्यांच्यामध्ये मनामध्ये इतरांच्या बद्दलची एक अशी तिरस्काराची, धिक्काराची भावना असते. मी द्वेष म्हणत नाही, मत्सर म्हणत नाही आहे, पण धिक्काराची असते. हे काय पैसे खाऊ लोक आहेत, यांचा सगळा व्यवहार पैशावर चालतो. मी शुद्ध आहे, मी माझ्याकरता पैसे घेत नाही. आता हा अहंकाराचा एक वेगळा प्रकार आहे. मी पार्टीकरता अब्जावधी रुपये घेतो, पण मी माझ्याकरता एक रुपया घेत नाही. या अहंकाराचं समर्थन तुम्ही कसं कराल ते बघा. आणि हे मोदींच्या बाबतीतही खरं आहे आणि फडणवीसांच्या बाबतीत खरं आहे की मी माझ्याकरता एकही रुपया घेत नाही, पण पार्टीकरता अब्जावधी रुपयांचा खर्च असतो, तो करावा लागतो, तो घ्यावा लागतो. तो कुठून येणार? तो काय आकाशातून पैसा रे पैसा पाऊस पडतो का? नाही पडत. पैशाचा पाऊस नाही पडत, तो कुठून तरी मोनिटाईज ते करावं लागतं ना सगळं. तर ते करण्यात काही गैर वाटत नाही त्यांना, पण मी खात नाही याचा अहंकार आहे. आणि बाकीच्यांबाबत त्यांचा आक्षेप असा आहे की तुम्ही तुम्ही खाता, तुम्ही खाता. हा त्यांचा एक इतरांच्या बाबतीतला धिक्कारात्मक असा हे असतो. आणखीन एक कसं आहे माहिती आहे की मोदींना पक्षाची अहमियत नाही आहे. पक्ष म्हणजे काय आहे? <clears throat> पक्ष म्हणजे मी आहे. आता मोदींना हे 14 ते या 24च्या काळात चालून गेलं, त्याचं कारण त्यांना चांगलं बहुमत होतं. आताही मोदी तसंच वागतात. आताही नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांना असं काय म्हणतात त्याला, ते काय जे पैशाचे निधीचे म्हणू आपण त्याला, तुकडे फेकायचे ते फेकतात. तुमच्या राज्यात काय तुम्हाला खायचं ते खा. आणि ते दोघंही आपापल्या राज्यात कशा करता राहिलेत? केंद्रीय मंत्रिमंडळात का नाही आले? नितीश कुमारना उपपंतप्रधान पण करता आलं असतं, केलं असतं, काही दिलं असतं त्यांना. त्यांच्या राज्यात पैसे खायचे. नितीश कुमारला तर पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं आहे, त्याच्याकरता त्याला अमाप पैसा लागणार आहे. भाजपही पुरवणार आहे त्यांना, पण तेही पैसा गोळा करायच्या मागे. चंद्रबाबू नायडू तर एकदा तुरुंगात जाऊन आलाय या पैशाच्या भानगडीमध्ये. पण त्यांनी त्या बाबतीत अशी पॉलिसी ठेवली आहे मोदींनी की तुम्ही तुमच्या राज्यात काय खायचं ते खा, आम्हाला घेणं नाही, तिथे तुम्ही काय भ्रष्टाचार करायचा तो करा. 14 ते 19 या काळामध्ये शिवसेनेबरोबर जेव्हा होते त्यावेळेला फडणवीस थोडे वेगळे होते. म्हणजे तुम्ही तुमच्या खात्यांमध्ये काय खायचं ते खा, अशी त्यांची ॲटिट्यूड होती. त्यामुळे सगळे मुक्त आणि मनसोक्त खात होते. आता त्यांनी एक सिस्टीम बदलली आहे. त्यांना हे लक्षात आलेलं आहे की आपल्याला पुढल्या काळामध्ये जर शतप्रतिशत भाजप, म्हणजे त्यांच्या डोक्यात तर असंच आहे की शतप्रतिशत देवेंद्र फडणवीस जर करायचं असेल तर हे जे आहेत एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्या आर्थिक नाड्या आवळल्या पाहिजेत. यांना मिळणारे पैसे जर बंद झाले तर यांच्याकडे येणारी माणसं पण कमी होतील. आज लोक सत्ता, संपत्ती, प्रतिष्ठा, पद याकरता त्यांच्याकडे येत आहेत. त्यातलं पद दिलं ना तर कुणाला पदात इंटरेस्ट नाही हो. पदाच्या अनुषंगाने येणाऱ्या प्रतिष्ठेत पण हे जे सगळे जातात ना इकडून तिकडे, तिकडून तिकडे वगैरे, निखळ सत्य हे आहे की कुणालाही पदामध्ये इंटरेस्ट नाही. 100-100, 200-200 उपाध्यक्ष, 200-200 सेक्रेटरी, काय काय त्याला काय अर्थ नसतो. त्या पदाच्या अनुषंगाने प्रतिष्ठा येते गावामध्ये. एवढा भाग जर सोडला तो पण मर्यादितच, पक्षाला असेल प्रतिष्ठा मुळात गावात तर त्यांना मिळणार, पण त्या अनुषंगाने पैसा काढता येतो. त्यामुळे आमदार व्हायचं आहे, मंत्री व्हायचं आहे, ते सगळं व्हायचं आहे ना, तर ते अजितदादा काय, एकनाथ शिंदे काय, यांच्या बाबतीमध्ये फडणवीसांचं मत असं आहे की यांना एकमेकाला जोडणारा फेविकॉल फक्त पैसा आहे. काय पैसा आहे. ते बोललेत कोणाशी तरी की हे सगळे हा काय पक्ष नाही आहेत असं बोललेत फडणवीस, की शिवसेना किंवा अजितदादांचा पक्ष हे पक्ष नाहीच आहेत, त्या टोळ्या आहेत. फार <laughs> मोठं विधान मी करतोय, हे ऑफ the record ते बोललेत कोणाशी तरी, पण अशा माणसाशी बोललेत की जो जर मला सांगत असेल की फडणवीसांचं मत असं आहे की हे पक्षच नाही आहेत, या टोळ्या आहेत, एक शिंदे टोळी आहे, एक अजितदादा टोळी आहे, असं जर त्यांना वाटत असेल तर या टोळ्यांना जिथून इंधन मिळतं किंवा साधन मिळतं, किंवा पूर्वीच्या काळी असं युद्धामध्ये रसद रसद असा शब्द होता, यांची रसद तोडली पाहिजे. मग रसद तोडायची असेल तर यांना रसद ज्या ज्या मार्गाने मिळते ते सगळे मार्ग जे आहेत त्याच्यामध्ये वॉल्व्स टाकले पाहिजे. म्हणजे ते वॉल्व्सची चावी आपण फिरवली तर कमी जास्त पाणी किंवा काय जे वॉल्व कशा करता असतो माहिती तुम्हाला, ते करता येईल. आत्ता तुम्हाला जे वर्करनी ना, मी आणखीन एक व्हिडिओ उद्या करणार आहे की शिंदे आणि फडणवीसांच्या भांडणाचं परिणती कशात केव्हा कशी होणार आहे, बाबत मी भयंकर स्फोटक माहिती माझ्याकडे ती मी देणार आहे, प्रामाणिकपणे देणार आहे, पारदर्शकपणे देणार आहे, कोणाच्या रागलोभाची पर्वा न करता देणार आहे. म्हणून मी आता तुम्हाला आजचा व्हिडिओ फार लांबू नये अशी मला यांची सूचना आहे, कारण 32-33 पर्यंत मिनिटापर्यंत गेले होते, त्यामुळे थोडं आटपणार आहे. पण एक लक्षात ठेवा की आत्ता फडणवीसांचा सगळा प्रयत्न चाललेला आहे मोदींची कॉपी करण्याचा. मोदी दिल्लीत गेले तरी त्यांचं तेच आहे. तुम्ही बघा की एक विरोधी पक्षांच्या बाबतचा एक विरोध आपण समजू शकतो, पण कंटेम्प्ट हे धिक्काराची, मग धिक्काराच्या पलीकडे जाऊन तिरस्काराची भावना मोदींच्या मनात दिसते बघा.
असा इतका तिरस्कार यापूर्वी काय म्हणतात त्याला, विरोध झाला, विद्रोह झाला, सगळं झालं, पण इतका तिरस्कार की तुमची लायकीच नाही माझ्यासमोर बसायची, तुमची लायकीच नाही माझ्याशी बोलायची, तुमची लायकीच नाही राजकारणात राहायची, समोरच्याला लायकच नाही तो असं समजणं, तुच्छ समजणं, अक्षरशः तुच्छ समजणं. मोदीचा अहंकार हा एक भाग आहे, पण दुसऱ्याला तुच्छ समजणं, काही अहंकारी माणसं पण दुसऱ्याचा मान सन्मान, स्वाभिमान, अभिमान नाही म्हणते, स्वाभिमान जपतात. मी पाहिलेत पुष्कळ अहंकारी माणसं माझ्या आयुष्यामध्ये, पण ती जपतात. पण मोदींची कॉपी करणारे फडणवीस देखील मनामध्ये त्यांच्या धिक्कार तिरस्कार असा भरलेला आहे की ते आता त्यांनी निर्णय काय घेतलेला आहे, मी आजचा माझा गौप्यस्फोट अर्धाच करतोय, मोठा गौप्यस्फोट उद्या करीन, की यांचे आर्थिक स्रोत जे आहेत ते बंद करून यांच्याकडे जे लोक येत आहेत, यांचे पक्ष जे काय वाढत आहेत त्याला पायबंद तेव्हा बसेल की जेव्हा यांना इथे आल्यानंतरही सत्ता मिळत नाही, सत्तेचे लाभ मिळत नाहीत, सत्तेवर असूनही म्हणजे काय म्हणतात ना की चहूकडे काय समुद्री चहूकडे पाणी पिण्याला थेंबही नाही, है ना, समुद्री चहूकडे पाणी पण पिण्याला थेंबही नाही, अशी अवस्था करायची यांची. आणि ती आर्थिक कोंडी यांची केली तरच यांचं पक्षाचं समजा संख्यात्मक जरी वाढलं तरी देखील सत्तात्मक जे एक असायला हवं ते वाढणार नाही. आणि आगामी निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये तुम्हाला माहिती आहे का, मायावतीची अशी आर्थिक कोंडी केली, इवन नोटबंदी जी होती ती अशी राजकीय कोंडी करण्याकरताच केली होती. हे मी तुम्हाला आता काही नव्याने सांगायची गरज नाही. नोटबंदीचा एकमेव उद्देश हा होता की विरोधी पक्षांकडे जे पैसे आहेत ते एका रात्रीमध्ये नगण्य करून टाकणं. आता नोटबंदीचा विषय नाही आहे, पण ही राजकीय कोंडी करणं जे चाललं आहे फडणवीसांचं, आता तुम्ही लक्षात घ्या की मंत्र्यांच्या स्टाफमध्ये यांची माणसं जाणार. ठीक आहे, मी तर म्हणालो की ते तर सगळे गुप्तहेर आहेत असंच मंत्र्यांचं म्हणणं आहे. माझं ज्यांच्याशी बोलणं होतं ते म्हणतात की ते गुप्तहेर आहेत त्यांचे, ते सगळे रिपोर्ट करणार तिकडे, आणि त्यांचा एक धाक असणार ना, नाही म्हटलं तरी, की आपण जी फाईल करतोय, एक तर फडणवीसांनी पण नवीन निर्णय असा घेतलेला आहे की कुठली फाईल फायनल होण्यापूर्वी त्याच्यावर माझी सही पाहिजे. म्हणजे तुम्ही खालच्या खाली काही केलं, एकनाथ शिंदेच्या काळात असं नव्हतं, तुम्ही तुमच्या खात्याचे मुख्यमंत्री आहात असं ते सांगायचे, तुम्ही करा निर्णय, अगदी कायद्यानेच माझी सही हवी असेल तर कुठे सही करायची सांगा, तुमच्या खात्याचा निर्णय तुम्ही घेतलायत ना, करा.
तो एक वेगळा मोकळेपणा होता. माझा आणखीन एक व्हिडिओ असा असणार आहे की एकनाथ शिंदेमध्ये असं काय आहे की जे फडणवीसांमध्ये नाही. त्यामध्ये मी काही गोष्टी तुम्हाला सांगेल, म्हणजे दोघांच्या कार्यशैलीतला फरक लक्षात येईल आणि फडणवीसांची सत्ता का लोकांना दुस्सह असह्य होती आहे, खुद्द भाजपवाल्यांना पण होती आहे, <laughs> इतरांना होती असं नाही, भाजपवाल्यांना पण होती आहे. एक तर भाजपचे नेते असं म्हणाले, झक मारली ना आम्हाला 132 मिळाले, त्या एवढ्या मिळायला नको होत्या. एवढ्या मिळाल्यामुळे पक्षाचा काही फायदा झाला नाही, फडणवीसांचा फायदा झाला की ते अधिक उन्मादी झाले, उन्मत्त झाले, असं त्यांनी मला सांगितलं. आणि तो आहे मंत्रिमंडळामध्ये आहे, त्यांनी सांगितलं की एवढं बहुमत नकोच होतं मिळायला, काठावरचंच बहुमत पाहिजे होतं. कधीही समोरचे लोक सरकारला धोका करू शकतात असं असतं तर फडणवीसांवर थोडी नियंत्रण आले असते, एकनाथ शिंदेची किंमत राहिली असती, अजितदादांची किंमत राहिली असती. आज त्या दोघांचं अस्तित्वच नगण्य आहे. आणखीन एक गौप्यस्फोट माझ्याकडे असा आहे, म्हणजे त्यांनीच दिलेला आहे मला, माझ्या मित्रांनी. त्यांनी सांगितलं की आत्ता फडणवीसांकडे 150 आहेत. दुसरी गोष्ट आहे की इतक्या लोकांना त्यांनी एकनाथ शिंदेच्या तिकिटावर निवडून आणलेलं आहे की ते एकनाथ शिंदेचं शिवसेना फोडू शकतात. म्हणजे ते आत्ता कामगिरी आहे उबाठा फोडण्याची, ते ते करतायत, पण ते एकनाथ शिंदेचं पक्ष फोडू शकतात, इतकी माणसं त्यांची तिथे आहेत. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आर्थिक कोंडी केल्याशिवाय एकनाथ शिंदेंना आवरता येणार नाही. शतप्रतिशत भाजप जर करायचं असेल, अगदी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा परत भाजपचंच रिपिटेशन करायचं असेल, जसं इथे 132 झाले, या रे 2-4 लोक आम्हाला पाहिजेत, या 145 करायला. आत्ता खरं म्हणजे तेव्हाही त्यांच्याकडे 150 होते, पण त्यांना यांना दुखवायचं नव्हतं म्हणून त्यांनी ती फोडाफोडी केली नाही म्हणा, किंवा दुसरे जे त्यांचे रेडी रिकव्हरी फोर्स आहे तो घेतला नाही. आणि आता पण असं आहे की शिवसेनेच्या लोकांना ते शिवसेनेत जाऊ देत आहेत. ज्या दिवशी ते ठरवतील, आता उबाठाचे उरलेले 6 खासदार आहेत ना, ते एकनाथ शिंदेकडे जात आहेत, याचं कारण त्यांना परवानगी आहे तिकडे जायला भाजपची, खरंच आहे. नाहीतर ते यांना इकडे पण घेऊ शकतात ना, मर्ज इकडे करू का नाही जाते ते, आणखीन काही कारणं आहेत त्याची, ते मी बोलेन तुमच्याशी. पण एकाधिकारशाही ज्याला म्हणतात ना, ती मोदींची होती गुजरातमध्ये, माझे मित्र उद्योगपती सांगतात. तशी आता एकाधिकारशाही महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस निर्माण करू पाहत आहेत आणि बऱ्यापैकी त्यात यांना यश मिळत आहे. पण अर्थातच त्यांचं यश हे एकनाथ आणि अजितदादाला अपयश देण्यासाठी आहे, ही शोकांतिका आहे.
आणि ते त्यांचे कट टू साईज करण्याच्या प्रयत्नात आहेत, पंख कापण्याच्या प्रयत्नात आहेत दोघांचे. याचे आणखीन खूप धक्कादायक तपशील आहेत, पण आज मला माझा मुद्दा एवढाच आहे, म्हणजे दोन मुद्द्यावरच मला बोलायचं होतं. एक तर मोदींची कॉपीकॅट मुख्यमंत्रीपदाच्या काळातली फडणवीस करतायत, म्हणून सगळ्यांना बाजूला सारून एकाधिकारशाही जी मोदींची होती तशी प्रस्थापित करतायत. आणि दुसरा मुद्दा की एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांचे सर्व प्रकारचे सोर्सेसवर वॉल बसवायचे आणि कोंडी करायची हे त्यांचं दुसरं उद्दिष्ट आहे. कारण तिसरं त्यांचं महत्त्वाचं उद्दिष्ट 100% फडणवीस करणं महाराष्ट्रामध्ये हे आहे. धन्यवाद.